एक शब्द जर मला विचारला असता, बाबा, माझं कोर्टात लग्न आहे, या, अबे आलो असतो, आशीर्वाद दिला असता, तो लग्न मी मोडलं नसतं. पण नाही विचारलं, मग जाऊ दे. त्या पोरीला मारण्याचं कारण काय?
हा, असे विचारा बाबूजी, मी सांगतो सविस्तर.
सांग.
ते बघा, तो म्हातारा.
हे बाबाजी कोण आहे?
हिचे वडील होते.
हे काऊन रडून राहिले इकडे?
आता तो बिचारा कामावर गेला असेल. हा. कामावरून आठवण आली पोरीची. हा. तर सरळ आला पोरीच्या भेटीले.
म्हणजे जसा मी आलो.
हो, जसे तुम्ही आले तसे. हा. तर काहून अशा भिकाऱ्याच्या अवस्थेत आलास म्हणून नाही, हिनं त्याला मारू मारू बाहेर काढलं.
अरे.
घराच्या बाहेर.
बापाले.
आता सांगा बाबूजी, स्वतःच्या वडिलाला हे मारू शकते?
हो.
स्वतःच्या वडिलाला ओळखत नाही.
हो.
कदाचित तुम्ही जर उद्या आल्या, तर तुमच्याबरोबर असा व्यवहार करणार नाही का?
हो. दोन धक्के जास्त देईन मावर.
आज बाबूजी, मी साधारण MBB doctor आहो.
हो.
माझ्यापेक्षा जर याला MD भेटला, MD doctor, तरी मला ठेवणार का आपल्या जवळ?
हो. अरे ठेवाची गोष्ट सोड, तुला तर जहर टाकून पहिले मारन ना दुसरा करन.
खरं खरं बाबूजी?
हो.
म्हणून सर अशी पत्नी आपल्याला पाहिजे.
ए! हा नको इकडे. अशी पोरगी आपल्याला ठेवायची नाही.
नाही बाबूजी.
हे तुझ्या बी जीवाले धोका ना माझ्या बी जीवाले धोका.
हो बाबूजी.
मलाही मारू शकते, तुला मारू शकते.
हो बाबूजी.
आपण दुसरी करू.
हो बाबूजी.
हा.
हे गोरी आहे, मला काळी बघू द्या.
हा.
पण आता हे मला पाहिजे नाही.
बे! मूर्खा, तुले म्हणलं महासामने कोणी आपल्याला मारायचं नाही.
नाही मारा.
हा.
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
थांबून जा, तिच्या वडिलाला विचारू दे मला.
हा, विचारा, विचारा.
अ बाबाजी, इकडे या. या, या, या. माझ्या मुलानं सांगितलं, तुमच्या पोरीनं तुमची बेइज्जत केली, तुम्हाला भिकारी म्हटलं, तुम्हाला धक्के मारून बाहेर काढलं, हे खरं आहे का?
साहेब.
हा.
कहू तो माँ मर जाय, ना कहू तो बाप कुत्ता खाय. पोरगी होय आता का सांगू?
हा.
पण पोरगी मुलगी म्हणायची लाज वाटते मला आता.
हो.
मेली समजतो. एवढ 2 वर्षाची होती, आई मरण पावली तिची.
अरे, अरे.
लोक म्हणायचे, "ज्ञानेश्वरा, बायको करून टाक दुसरी."
हा.
मी म्हणलं, "नाही, मला बायको होईल, पण माय आई लेकराले माय नाही होणार."
नाही होणार.
सावत्र आईचा विश्वास नाही.
बरोबर आहे.
जहर टाकून मारून टाकल.
हो, हो.
उन्हात तानात कडी खाली नेहो, झाडाले पांगरा बांधो, हलवत जाओ, काम करत जाओ, असं एक एक पैसा गोळा करून शिक्षण शिकवलं.
शाबास.
नर्स बनवली.
हा.
बाबा म्हणे, मला ड्युटी लागली, मी चालली ड्युटीवर.
हा.
रविवारच्या रविवारी येईन, पैसे पाठवीन. पैसे नाही पाठवले तर ठीक आहे मा म्हणलं, पण तू येत जाजो, कारण माझ्याशिवाय तुला कोणी नाही, तुझ्याशिवाय मला कोणी नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आठवण आली, कामावर गेलो, कामावरूनच या कपड्यानं गेलो अशा.
हा, हा, हा.
तुम्हाला लाज नाही लागत, शरम नाही लागत म्हणे.
बापरे.
या कपड्यानं असे आल्या, माई पेटीत काय आहे म्हणे.
हा, हा.
धक्के मार मारून गेटच्या बाहेर काढलं साहेब. तड्या विहिरीत म्हणलं जीव देऊन टाकेल, कोण आहे माझं, कोणीच नाही आता.
आहे म्हणलं मुलगी तर का आणि मुलगा तर का, पण नाही, धक्के मारू मारू काढलं, पुन्हा याचं नाही म्हणे माझ्या दरवाजात. म्हणलं, नाही येणार सोनू, गलती झाली माझी, पिचकून मारलं असतं तर पाप नसतं झालं. म्हणलं पण काय करू आता, म्हणून तुम्ही साहेब मिळाला, एक कोण आहे माहीत नाही, पण यानं आणलं. म्हणे नाही, मी तुमच्या वडिलासारखा आहो, तुम्ही माझ्या बापासारखे आहात. चला म्हणे, मी मरू देत नाही तुम्हाला.
मला हे सांगा, प्रत्येक मायबापाची इच्छा असते की म्हातारपणात आमचे मुलं मुली आम्हाला पोसतील, आम्हाला खायला देतील, आमची सेवा करतील. पण काही काही मुलं मुली हे बैमान निघतात. जशी तुमची मुलगी निघली, आज स्वतःच्या बापाले ओळखलं नाही, धक्के मारू मारू बाहेर काढलं, एवढी तुमची बेइज्जत केली. मला हे सांगा, हे अशी औलाद कोण्या कामाची?
मेली तरी चालेल, मी जाणार नाही तिच्या दरवाजात.
हे लक्षात ठेवा, ज्या पोरीनं धक्के मारू मारू घराच्या बाहेर काढलं, बापाची बेइज्जत केली, अशा पोरीच्या हातचं कधी पाणी नाही प्यायचं आणि कधी अन्न नाही खायचं.
नाही जाणार साहेब, मरून जाईन आपल्या.
मरून जायचं, भीक मागायचं, पण अशा लेकराच्या दरवाजात कधी जायचं नाही. मी तर कधीच नाही जाणार. सांगा, आज माझा मुलगा डॉक्टर, त्यानं तुम्हाला आपल्या वडिलासारखं समजलं, तुम्हाला वाचवलं, आत्महत्या करता करता, पण तुमची स्वतःची पोरगी राहून तुम्हाला नाही वाचवू शकली.
बेईमान झाली ती, का करू?
बेईमान झाली. थांबा, थांबा, काय हरकत नाही, मला थोडस बोलू द्या तिच्याबरोबर. ए सोनू, इकडे, इकडे ये. ए. इकडे ये. तुझ्या वडिलाला धक्के मारून काढलं, त्याची लाज शरम काढली, त्याची बेइज्जत केली. हे खरं आहे का? खरं आहे का? हो किंवा नाही? हा, आता स्वतःच्या बापाला तू ओळखू नाही शकलीस सोनू, मा पोराची का ओळख करशील तू? आज नाही उद्या तुला जर एखादा मोठा डॉक्टर भेटला, मा पोराले तू जहर टाकून मारून टाकशील आणि मलेही मारून टाकशील. आता तुझ्यासारखी पोरगी आम्हाला ठेवायची नाहीये आणि तुले मी मा पोराजवळ राहू देणार नाही.
नाही.
का?
मी तुमच्या मुलाला सोडून कुठेही जाऊ शकत नाही हो.
का नाही जाऊ शकत? तुझ्याजवळ पैसा आहे, तुला नोकरी आहे, का नाही जाऊ शकत?
मी राजवर खूप प्रेम करते मी.
कोणावर?
राजवर खूप प्रेम करते हो, मला अलग करू नका त्यांच्यापासून.
राजवर प्रेम करतेस तू माझ्या पोरावर?
जी.
म्हणून त्याने सोडून जाऊ नाही शकत?
जी.
मग तू लहानशी होती 2 वर्षापासून, तेव्हा तुझ्या बापानं तुझ्यावर प्रेम केलं, कमी केलं का?
कमी केलं, त्याचा प्रेम बेकार गेलं वाया. आणि तो भेटला तुले डॉक्टर, त्याच्याशिवाय राहू शकत नाही. सोनू, आता नाही, तू आमच्या कामाची नाही, तू लवकर निघून जाय, तू पटकन निघ.
मला जायला नका सांगू.
हो.
मी खरंच नाही राहू शकत राजविना.
राहू शकत नाही?
नाही राहू शकत.
मूर्ख पोरी, कोणापासून डॉक्टर झालीस, कोणापासून शाळा शिकलीस, कोणापासून लाईन्याची मोठी झाली? त्या माणसाला विसरली का ज्या माणसानं धोत्राले 17 गाठी पाडल्या, मोलमजुरीचे कष्ट केले तुझ्यासाठी. चला, माझा मुलगा तर का ना माझी मुलगी तर का, एकच मुलगी आहे. किती स्वप्न होते त्या माणसाच्या शरीरामध्ये, त्याच्या डोक्यामध्ये का माझी मुलगी आज नाही उद्या नोकरी करल, मी बसून खाईन त्या दरवाज्यात. किती स्वप्न होते. आणि तू राजशिवाय राहू शकत नाही.
जी.
राजशिवाय अलग नाही राहायचं?
जी.
त्याच्याजवळ राहायचं आहे?
हो.
मग एक शर्त आहे, मी म्हणीन तशी वागशील का?
वागेन, वागेन मी, तुम्ही म्हणाल तशी वागेन मी.
मी म्हणीन ते ऐकशील का?
तुम्ही म्हणाल ते मी ऐकेन.
पाय लक्षात विचार करून बोल.
मी परिपूर्ण विचार केला आहे.
माझ्या मताने जर वागलीस तर तुले आम्ही ठेवू, ना तर तुले ठेवणार नाही.
हो. मी वागेन हो.
वागशील ना?
मताप्रमाणेच वागेन.
ऐक, मी काय म्हणतो, ऐकून घे. पत्रात लिहिते रमा.
माझी चिंता का करता का?
लेकराला सांभाळते. तुम्ही साहेब सदा लाजवा, तुम्ही साहेब सदा लाजवा. वडिलाचे गंदे कपडे दिसले, त्याला हाकलून दिलं. अरे, आपल्या बापाला दोन कपडे घेऊन देतेस नवीन, त्याजवळ तर नोकरीचा खूप पैसा जमा झाला, दोन कपडे चांगले घेतले असते, तुझा बाप पाटलासारखा दिसला असता. एवढाच गुन्हा केला ना का खराब कपडे घालून आला, गंदे कपडे घालून आला, बाकी तर तू काही वाईट नाही केलं त्यानं. काय गुन्हा आहे त्या माणसाचा? ऐक, अगं काय वाईट केलं तुझं, सख्या बापाची ओळख नाही ग, म्हातारपणी जाईल कुठे? अन कसं तुला कळत नाही ग, अन कसं तुला कळत नाही ग.
अरे काय वाईट केलं तुला, सख्या बापाची ओळख नाही ग. अरे म्हातारपणी जाईल कुठे, कसं तुला कळत नाही ग, अरे कसं तुला कळत नाही ग.
हो, काय वाईट केलं तुला, सख्या बापाची ओळख नाही ग. हो, म्हातारपणी जाईल कुठे? हे कसं तुला कळत नाही ग. हो, कसं तुला कळत नाही ग.
सोनू, इकडे ये. तुझी आई मरण पावली, तू किती वर्षाची होती?
कदाचित 2 वर्षाची असेल मी.
मग तुला दूध कोण पाजलं?
बाबांनीच पाजलं.
शिशीनं बाबानं दूध पाजलं. मग तुझी आंघोळ कोण करून दिली?
बाबांनीच करून दिली.
मग तुला शिक्षण कोण शिकवलं?
बाबांनी शिकवलं.
लहानाची मोठी कोण केली?
बाबांनीच.
अरे, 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 तुझ्या बाबानं तुझ्या आईचंही काम केलं आणि बापाचंही काम केलं. काय गुन्हा आहे त्या माणसाचा? मूर्ख पोरी, अशा बापाचे पाय धुवून पाणी प्यायलं पाहिजे, अशा बापाला आरती घेऊन ओवाळलं पाहिजे की त्या बापानं मला एवढ्या दूर पोहोचवलं आणि एवढी मोठी मी इज्जत कमवली नोकरी करून. ऐक मी का म्हणतो. लहानपणी आई तुझी गेली मरून, बापाने लहानाचं मोठं करून.
लहानपणी आई तुझी गेली मरून, बापाने लहानाची मोठी करून.
आईचं प्रेम दिलं पोटाशी धरून, शिक्षण शिकविले झालीस तरुण.
आईचं प्रेम दिलं पोटाशी धरून, शिक्षण शिकविलं झालीस तरुण.
घडवत आलीस तू, पैलवान झालीस तू, घडवत आलीस तू, पैलवान झालीस तू. अगं विसरून गेली या जन्मदात्याला. सोनू, आता वडील तुझ्या दरवाजात कधीच नाही येणार. घरी जाईल, तुझी आठवण आली का डोकं गोट्यावर आपटत जाईल आणि जीव सोडून एखाद्या दिवशी मरून जाईल.
असं घडायला नको.
पण नाही येणार, तुझ्या दरवाजात नाही येणार. तुझा बाप तुझ्या नावानी, अगं तुझा बाप तुझ्या नावानी आणि जन्मभर रडत राहील, म्हातारपणी जाईल. अगं कसं तुला कळत नाही.
हो काय वाईट केलं तुझं, सख्या बापाची ओळख नाही ग, हो म्हातारपणी जाईल कुठे? हे कसं तुला कळत नाही ग, हो कसं तुला कळत नाही ग.
अगं काय वाईट केलं तुझं, सख्या बापाची ओळख नाही ग, म्हातारपणी जाईल कुठे? आणि कसं तुला कळत नाही ग, आणि कसं तुला कळत नाही ग.
हो काय वाईट केलं तुझं, सख्या बापाची ओळख नाही ग, हो म्हातारपणी जाईल कुठे? हे कसं तुला कळत नाही ग, हो कसं तुला कळत नाही ग.
सोनू, पैशानं हे जग खरेदून टाका. पैसा असला का नाही करू शकत? सगळं खरेदी करू शकते, पण दोन वस्तू मात्र कधी मिळणार नाही. दोन वस्तू कोणते? आई बाप मेल्याच्या बाद किती तुम्ही पैसे घेऊन गेले तर माय बापाले आणू शकता का?
नाही, खरे आई बाप नाहीच मिळणार.
मूर्ख पोरी, मायबाप म्हणजे आजच्या जमान्यात हेच तर खरे देव आहे, हेच खरे देव आहे. आणि हे देव गेल्याच्या बाद तुम्हाला हे देव कधीच नाही दिसणार. म्हणून पैशानं तुम्ही सगळे खरेदी करता, पण माय बापाचा आशीर्वाद तुम्ही खरेदी करू शकता का? नाही. माय बाप जिवंत आहे, त्याची सेवा करा आणि जेव्हा सेवा कराल तेव्हाच ते मायबाप तुम्हाला आशीर्वाद देतील आणि हा आशीर्वाद तुमच्या जन्मभर कामात येईल, हे लक्षात ठेव. आशीर्वाद पैशाने मिळत नाही मा, पैशाने नाही मिळत, सेवा केल्याने मिळते. अरे मायबापाची का, अजून कोणाची आंधळ्या लंगड्याची, लुल्याची, अपंगाची सेवा करा, तिथेही महापुण्य आहे, तिथेही पुण्य आहे, हे लक्षात ठेव.
हो.
पैसा हा मोठा नाही आहे आणि पैशानं माणूस कधी मोठा होत नाही. माणसाच्या मनात दया, प्रेम, सत्य आणि अहिंसा ह्या चार गोष्टी पाहिजे माणसाच्या मनात. दया, प्रेम आणि सत्य, अहिंसा. प्रेम करणं शिका या जगावर, या आंधळ्या लंगड्यावर, या लोकांवर प्रेम करणं शिका. ऐक मी का म्हणतो.
हो, जगामध्ये पैशाने मिळते सर्व काही. आई बाप खरे देव कधी मिळत नाही.
जगामध्ये पैशानं मिळतं सर्व काही. आई बाप खरे देव कधी मिळत नाही.
ज्याने केली सेवा तो आशीर्वाद घेई. जन्मभर सुखी संसाराचे सुख पाही.
ज्याने केली सेवा तो आशीर्वाद घेई. जन्मभर सुखी संसाराचे सुख पाही.
जीवन हे मोलाचे, विचाराने तोलाचे, जीवन हे मोलाचे, विचाराने तोलाचे. मोरेश्वर खरोखर सांगतो तुला. माया गोष्टी पटल्या? राहशील बरोबर?
हो.
मी सांगितल्याप्रमाणे?
हो.
सांग, राहशील ना? अगं दया प्रेम सत्य अहिंसा, अगं दया प्रेम सत्य अहिंसा, आणि केल्याशिवाय घडत नाही ग. म्हातारपणी जाईल कुठे? कसं तुला कळत नाही ग, आणि कसं तुला कळत नाही ग.